Jay jay raghuvir samarth. कठीण काळात नेहमी प्रार्थना करा, कारण जिथे माणसाचे धैर्य संपते तिथेच देवाची दया सुरू होते. लोक कोणीतरी दिलेली साथ विसरतात, पण कोणीतरी केलेला विश्वासघात कधीच विसरत नाहीत. सगळ्या नात्यांची चाचपणी केली, पण निकाल सारखाच निघाला. गरज ही सर्वस्व आहे, त्यापुढे नाती काहीच नाहीत आणि आठवणी मात्र मरत नाहीत. प्रत्येकाला तुमचं दुःख सांगणे थांबवा. जीवनात आनंदी राहायचे असेल तर दुःख लपवायला शिका. काहींनी नशीब हरवले, काहींची स्वप्ने तुटली, काही माणसे उद्ध्वस्त झाली, तर काही आपलीच माणसं सोडून गेली. म्हणूनच कधीही कोणावरही जास्त अवलंबून राहू नका. काहींनी नशीब हरवले, काहींची स्वप्ने तुटली, काही माणसे उद्ध्वस्त झाली, तर काही आपलीच माणसं सोडून गेली. म्हणूनच कधीही कोणावरही जास्त अवलंबून राहू नका, कारण सावली देखील तुम्हाला अंधारात सोडते. जे इतरांच्या प्रार्थनेत सामील होतात, आनंद त्यांच्या दारावर पहिल्यांदा ठोठावतो. बऱ्याचदा ती माणसंही काळासोबत बदलतात, ज्यांचा वेळ आपल्याशिवाय कधीही जात नाही. तुमची नजर तुम्हाला काय मिळवायचं आहे याकडे ठेवा, तुम्ही काय गमावले आहे याकडे नको. लक्षात ठेवा, चांगला काळ पाहण्यासाठी तुम्हाला वाईट वेळेलाही सामोरे जावंच लागेल. मित्रांनो, वाईट संगतीत राहण्यापेक्षा एकटं राहणं केव्हाही चांगलंच आहे. काही माणसे होळीसारखी भेटतात, त्यांना कोणताही रंग लागत नाही, पण ते तुमचे जीवन रंगीबेरंगी करतात. बऱ्याचदा समस्या तितक्या मोठ्या नसतात जितक्या मोठ्या आपण विचार करून बनवत असतो. भीती घालवण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच त्याला निर्भयपणे तोंड देणे. तो दोषांचीही प्रार्थना ऐकतो. अरे भक्तांनो, एकदा त्या परमेश्वराजवळ हात जोडा, तुम्ही कधीच निराश होणार नाहीत. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर गॉड is great अशी कमेंट करा. मला तुमच्याबद्दल खेद वाटत नाही, मला माझ्या विश्वासाची लाज वाटते. गप्प राहणे ही देखील एक साधना आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. आता उदास आहे परिसरातील पावसाचे पाणी, कारण बोटी बनवणारी मुलेच मोबाईलच्या प्रेमात आहेत. जेव्हा प्रेम अपूर्ण असते आणि इच्छा अपार असते तेव्हा कविता जीवनात येते. मित्रांनो, तुमची आजची मेहनत ही तुमच्या उद्याच्या स्वप्नांची गुरुकिल्ली आहे. प्रेम आणि आदरांसाठी नतमस्तक होऊ नका, परंतु त्यासाठी कधीही झुकू नका आणि प्रेम आदर विकत कोणालाही मागू नका. काही चूक झाली असेल तर क्षमा करा, काही आवडलं असेल तर नेहमी लक्षात ठेवा, तुमचेच माणसं तुमच्यावर हल्ला करतात. लोक म्हणतात की एखाद्याने क्षमा केली पाहिजे, परंतु मानवी चुका माफ केल्या जातात, पण हुशारीने केलेल्या चुकांना कधीच माफी नसते. प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेत रंग येतो तेव्हा आपले जीवन अनेक रंगांनी भरून जाते. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आपलं मन दुखवणारी आपलीच माणसे असतात. काय वेळ आली आहे, जे वाईट आहेत त्यांचा काळ चांगला चालू आहे आणि जे चांगले आहेत त्यांच्यावर वाईट वेळ आली आहे. प्रेम आणि निष्ठा यांचे नेहमीच वैर राहिले आहे. शेवटी ना प्रेम मिळते ना निष्ठा मिळते. एखाद्याला माफ करणे सोपे असते, पण त्याच व्यक्तीवर पुन्हा विश्वास ठेवणे खूप कठीण असते. माणूस कितीही महान असो, डॉक्टर असो, खेळाडू असो, नेता असो किंवा व्यापारी असो, पण त्याच्या चारित्र्यामध्ये माणुसकीच नसेल तर तो दोन पैशांचाही माणूस होऊ शकत नाही. देवा, आमच्यामुळे कोणाचेही मन दुखू देऊ नकोस. हे परमेश्वरा, असं काहीतरी कर की आमच्यामुळे सर्वांना सुख मिळावे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. जर कोणी तुमच्यासोबत स्वच्छ मनाने असेल आणि जर त्याने चूक केली असेल तर याची त्याला लाज वाटू देऊ नका. मित्रांनो, वेदनेची सवय झाली की डोळ्यात अश्रू येत नाहीत. मान सन्मान पैशांनी नाही तर आपल्याच गुणांनी मिळत असतो. आपल्या पद्धतीने जीवनाचा आनंद घ्या, कारण लोकांना हसवण्याच्या नादात वाघाला पण सर्कशीत नाचावेच लागते. सरड्यांसारखे रंग बदलणारी लोक कधीच निष्ठावान नसतात. म्हणूनच आपल्या बोलण्याकडे पाठ फिरवणाऱ्या व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नका. आम्हाला दुःख देणाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या दरवाजावर लिहित का नाहीत की आमच्या इथे दुःख दिले जाते? गोड खोटं बोलण्यापेक्षा हे चांगलं आहे की कडू सत्य बोलणे. त्यामुळे तुम्हाला खरे दुश्मन तर भेटतील, पण खोटे मित्र भेटणार नाहीत. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. एकटेपणा ही वेदना नसून विनाव्यत्यय त्याच दिशेने पुढे जात राहण्याची संधी आहे. सर्व काही विचारायचेच असेल तर त्या देवाला विचारा, ज्याला जिभेवर येण्यापूर्वीच आपल्या प्रार्थनेचे कारण माहीत असते.
प्रेम हे शरीराने नसून ते मनापासून असते. तेव्हा प्रतीक्षाही अपार असते आणि प्रेमही अपार असते. जो माणूस सर्वांचाच असल्याचा दावा करतो आणि ढोंग करतो, तर माझ्यावर विश्वास ठेवा की तो माणूस कोणाचाही असू शकत नाही. हे महत्त्वाचे नाही की आजारी पडण्यासाठी आजारीच असायला हवे. काही जण दुसऱ्यांचा आनंद बघण्यासाठी पण आजारी पडत आहेत. माझे जीवन विनाशाच्या उंबरठ्यावर उभे आहे, तरीही माझे हृदय तुमच्यामध्येच गुंतलेले आहे. मी पण आवाज देऊन बघितला, पण घालवलेला वेळ परत आला नाही. मित्रांनो, कष्टाचे फळ आणि समस्याचे समाधान उशिरा का असेना पण नक्कीच मिळते. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. आता आम्हाला आमच्या दुःखाचा दिखावा करायचा नाही, कारण आम्हाला आता कळून चुकलं आहे की आपल्या परमेश्वराशिवाय आपलं कोणी साथ देत नाही. जग तमाशा करते ते वेगळेच आणि आपल्या कमकुवतपणाचा फायदा घेते ते वेगळेच, म्हणून सावध राहा. जे सोबत असूनही साथ देत नसतील तर त्यांच्यापासून लांब राहिलेलं चांगलं आहे. मित्रांनो, स्वतःला इतके पण स्वस्त बनवू नका की दोन रुपयांची माणसे तुमच्या मनाशी खेळून तुम्हाला रडवून सोडतील. मनापासून एकदा तुमच्या परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो येतो की नाही. आडखळत पडलो तरी फरक पडत नाही, पण कोणाच्या नजरेतून कधीही फरक पडू देऊ नये. तुमच्याकडूनच मी दुर्लक्ष करायला शिकलो आणि जेव्हा मी तुमच्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा मात्र तुम्हाला वाईट वाटले. आम्ही पुन्हा त्याच कैद्यांच्या एकांतात परत आलो. कोणीतरी आम्हाला त्यांच्या नंदनवनात आणले होते. प्रत्येकाने आपल्या परीने माझा वापर केला आणि आम्ही विचार करत राहिलो की लोकांना आम्ही आवडतो, पण शेवटी एकच कळालं की आपण फक्त आपल्या परमेश्वराला आवडतो. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटांवर होत असेल तर मग मुकाही बोलायला लागतो. मला नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. नवीन आयुष्य, नवीन शहर, नवीन स्वप्ने, नवीन लोक आणि माझ्यासोबत असलेला परमेश्वर. वाईट याचं वाटत नाही की काळाने आम्हाला साथ दिली नाही, तर वाईट याचं वाटतं की ज्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला होता त्यांनीच आमच्या वाईट काळात आमची साथ सोडली. तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेतला असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा.
सर्व काही तोडा, पण कोणाची साथ आणि कोणाचा विश्वास कधीच तोडू नका, कारण त्यामुळे माणसाचा आवाज होत नाही तर वेदना मर्यादेपेक्षा पण जास्त होतात. आयुष्य बदलण्यासाठी प्रत्येकाला वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. तुम्ही तयार असाल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चेहऱ्याला पाहून तुम्हाला माझं दुःख समजता येणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीवर हसण्याची माझी सवय झाली आहे. आजकाल विष सुद्धा गोड सापडत आहे. हे हृदय कधीच रिकामी नव्हते. आधी तुम्ही त्यात होतात आणि आता तुमच्या वेदना त्यात आहेत. पण लक्षात ठेवा की परमेश्वर माझ्या सोबत आहे. जर तुम्ही देवाची उपासना करत असाल तर नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवा. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी हे चुकीचं आहे. मित्रांनो, एकजूट व्हायला संपूर्ण आयुष्य लागते आणि एखाद्याला गमावण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. तुमच्या आयुष्याला उघडे पुस्तक बनवू नका, कारण लोकांना ते पुस्तक वाचण्यामध्ये नाही तर फाडण्यामध्ये मज्जा आहे. जेव्हा वेळ आणि आपलीच माणसं दोघं एकत्र दुखावली जातात तेव्हा माणूस केवळ बाहेरूनच नाही तर आतून देखील तुटलेला असतो. तुम्ही जितकं लोकांबद्दल जाणण्याचा प्रयत्न कराल तितकंच जास्त तुम्हाला एकटेपणा जाणवेल. नात्यांना वेळ द्यायला शिका, प्रेम टिकून राहील आणि कायम एकत्र राहील. आता सर्वजण माझ्या मनातून निघून गेले आहेत. आता एकटे राहणे आता एकटे राहणेच मला चांगले वाटते. ज्यांना तुम्ही सुखात सोडत नाहीत आणि ते तुम्हाला दुःखात सोडणार नाहीत, त्यांचा हात नक्कीच धरा. स्वप्नांचे जग वास्तवापेक्षा पण खूप वेगळे असते. बघायला खूप काही असते पण साध्य होत नाही. इतकेही गप्प बसू नका की तुमचे मौन तुमचा मूर्खपणा बनेल. जसे आपण मोठे होत जातो तसेच सगळे काही बदलून जाते. पूर्वी आम्ही हट्ट करायचो पण आता आम्ही मान्य करतो. मित्रांनो, धैर्य ठेवा. आज जेवढा त्रास होत आहे त्यापेक्षा येणाऱ्या काळात तुमचे आयुष्य लाखोपटीने चांगले होणार आहे. सॉरी बोलायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण ते दुःख सहन करायला मात्र खूप जास्त वेळ लागतो. जबरदस्ती कोणाच्या आयुष्यात जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःला सांभाळा आणि त्यांच्या आयुष्यातून बाजूला व्हा. आपले कडवे शब्द लोकांना टोचायला खूप लवकर जातात, पण आपले शुद्ध हृदय हे कोणालाच दिसत नाही. मित्रांनो, तुमची खोटी तारीफ करणारे लोक तुम्हाला नक्कीच भेटतील, पण काळजी करणारी माणसं तुम्हाला स्वतःला शोधावी लागतील.
आयुष्यात सुखदुःख असताना, चढउतार असताना जे तुमची साथ सोडणार नाहीत त्यांची नेहमीच कदर करा, कारण अशी माणसं देवानेच पाठवलेली असतात. काही लोकांनी मला शिकवलं की कोणावर तरी जास्त प्रेम करणं हे धोक्याचे ठरू शकते. जेव्हा वेळ अनुकूल असते तेव्हा माणसं सगळ्या परिस्थितीतून जिंकू शकतात. स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यांवर विश्वास ठेवला तर ती कमजोरी बनते. आता मला पण चष्म्यांची गरज आहे, कारण लोकांची फसवणूक मला नीट दिसत नाही. मित्रांनो, एका वर्षात पन्नास मित्र बनवणे ही खूप छोटी गोष्ट आहे, पण एकच मैत्री पन्नास वर्ष टिकवणे ही खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला तुमच्या खोट्या प्रेमाचा दिखावा दाखवू नका, कारण आम्हाला सगळं काही माहीत आहे, खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे, कारण माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे. मित्रांनो, जे लोक सर्वात जास्त इतरांकडून अपेक्षा ठेवतात ते कधीही सुखी होऊ शकत नाहीत. सर्वांना सल्ले देणारे खूप भेटतात, पण आपलं धैर्य आपल्या स्वतःलाच गाठायचे असते. हृदय स्वच्छ करा आणि भेटण्याची सवय लावा. धूळ काढली की आरसाही चमकतो. ती लोक खूप कमालीची असतात. आयुष्यात इतकं दुःख असून सुद्धा इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे की जीवनात आनंद आला तर गोड अशी चव घ्या आणि दुःख आले तर औषध म्हणून गिळून टाका. फक्त भाग्यवंतांनाच एकत्र वेळ आणि समज मिळते, कारण अनेकदा वेळ कळत नाही आणि समजल्यावर वेळ निघून गेलेला असतो. रागावल्यावर ओरडायला ताकद लागत नाही, पण राग आल्यावर गप्प बसायला मात्र खूप ताकद लागते. जोपर्यंत तुम्हाला कोणी फसवत नाही तोपर्यंत तुम्हाला जीवन म्हणजे काय आहे हे समजणार नाही. जेव्हा लढाई आपल्या प्रियजनांशी असते तेव्हा हरणे आपल्यासाठी महत्त्वाचे असते आणि जेव्हा लढाई आपल्या स्वतःशीच असते तेव्हा जिंकणे खूप आवश्यक असते. मी लोकांचे अनुसरण करणे सोडले आहे, कारण मी त्यांचा जितका जास्त आदर केला तितकंच त्यांना वाटलं की आम्ही तुच्छ आहोत. मित्रांनो, जे एकटे चालतात ते गर्विष्ठ नसतात, खरे तर ते एकटेच प्रत्येक गोष्टीत पुरेसे असतात. स्वतःला नेहमी आनंदी ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. थोडं वाकून नातं तुटण्यापासून वाचलं तर नतमस्तक होणं चांगलं आहे, कारण गर्व प्रत्येकामध्येच असतो, पण जो वागतो तोच नात्यांची काळजी घेतो. आपण आयुष्यात अनेक गुन्हे केले, पण जिथे शिक्षा झाली तिथे आपण निर्दोष होतो. कोणाचा तरी हात तेव्हाच पकडा जेव्हा आपण त्यांची साथ कायम देणार असो. ज्यांना आपल्याला चुकीचं समजायचं असतं ती लोक आपण शांत बसल्यावर सुद्धा आपला चुकीचाच अर्थ काढतात. त्यांना आपलं समजून काय उपयोग ज्यांच्या मनामध्ये आपल्यासाठी आपलेपणाच नसतो. तुमचा आदर तुमच्या उपस्थित बोललेल्या शब्दांमध्ये नाही, तर तुमच्या अनुपस्थितीमध्ये बोललेल्या शब्दांमध्ये आहे. आता आम्हाला आमच्या आयुष्यात अशी माणसं हवी आहेत जी आम्ही तिथे नसताना देखील आपल्याबद्दल वाईट बोलणार नाहीत. शर्यत तर त्यांना वाचवण्यासाठी लावली होती, पण हीच मोठी चुकी आयुष्यात मी हरण्याची झाली. आपल्याला रडवणारे तेच असतात जे नेहमी बोलतात की तुम्ही हसताना खूप छान दिसता. जेव्हा वेदना आणि कडवट बोलणं दोन्ही सहन होऊ लागते तेव्हा समजून जा की तुम्ही जगणं शिकला आहात. कुठे खर्च करू माझ्या मनातील श्रीमंती, कारण इथे तर पैशांनी भरलेल्या खिशालाच जास्त मान आहे. मित्रांनो, कोणीही इतकं श्रीमंत नाही की आपल्या गेलेल्या वेळेला पुन्हा विकत घेऊ शकेल, आणि कोणीही इतकं गरीब नाही की येणारा काळ बदलू न शकेल. आयुष्यात कधीही कोणत्याही व्यक्तीचे व्यसन करून घेऊ नका, कारण मनुष्य खूप स्वार्थी आहे. जेव्हा आपण त्यांना आवडतो तेव्हा आपल्यातील वाईटपणा ते विसरून जातात, आणि जेव्हा आपण त्यांना आवडायचे बंद होतो तेव्हा आपल्यातील चांगलेपणा ते विसरून जातात. जी लोक आपले विचार बदलू शकत नाहीत ते कधीच काहीच करू शकत नाहीत. त्यामुळे विचार बदला आणि जीवनात पुढे जात राहा. तुरटी आणि साखर कँडी दोन्ही सारख्याच दिसतात, त्यामुळे विश्वास ठेवताना जरा काळजी घ्या. आज मी खऱ्याला विचारले, तू इतका गप्प का आहेस? तो खिन्नपणे म्हणाला, आता माझे ऐकते तरी कोण आहे? कधी कधी आपण त्यांच्यासाठी इतकेही महत्त्वाचे नसतो जितके आपण स्वतःला मानत असतो. आम्ही शांत बसलो म्हणून आमच्यामध्ये गर्व आला असं वाटून घेऊ नका, तर आयुष्यात आम्ही इतके ठोकरे खाल्ले आहेत की आता कुणालाही बोलण्याचं मन होत नाही. मित्रांनो, जे तुमची कदर करत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही रडता, आणि जे तुमची कदर करतात त्यांना तुम्ही रडवता. तुमच्याबद्दल तक्रार करणारे खूप जण असतील, पण परमेश्वर तुमची तक्रार कधीच करत नाही. त्यामुळे तुमचे दुःख फक्त आणि फक्त तुमच्या परमेश्वराला सांगा, तो नक्कीच तुमची साथ देणार आहे. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.